डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं नाव ज्यांनी संविधानामध्ये दिलेल्या स्वातंत्र्यामुळे, अधिकारामुळे प्रत्येकजण शिक्षण घेऊन उंच भरारी घेत नावलौकिक कामगिरी करतानाच दिसून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार संरक्षण कायदा, बारा तास ड्युटीवरून आठ तास ड्युटीची तरतूद, प्रसूती पगारी रजा, बोनस, रविवारी रजा, आरोग्य विमा, स्त्री पुरुष समान वेतन अधिकार, पी एफ योजना, पेन्शन योजना यासारख्या अनेक सोयीसुविधा ह्या कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून कर्मचाऱ्यांच्या जणू काही शंभर पिढ्यांचे सोने करून टाकले. परंतु काही अधिकाऱ्यांना बाबासाहेब यांनी दिलेले अधिकार चालतात, परंतु अधिकार देणाऱ्या बाबासाहेबांचं नाव घेतलं की यांच्या पोटात दुखू लागतं. असाच एक प्रकार कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नगर रचनाकारपदी असलेल्या प्रकाश मुळे यांनी आपल्या कार्यालयात सर्व महापुरुषांचे फोटो लावले, परंतु बाबासाहेब यांचा फोटो नसल्याने बदलापूरच्या काही स्थानिक पत्रकारांनी या संदर्भात प्रश्न विचारला असता मुळे यांनी फोटो भेटलाच नाही असे उत्तर देत उलट पत्रकारांशीच अरेरावीपणा केला. परंतु नंतर प्रकरण हाताबाहेर जातंय हे पाहता मुळे यांनी बाबासाहेबांची प्रतिमा लावत सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. ठळक वार्ताच्या टीमने देखील प्रकरण जाणून घेण्यासाठी मुळे यांना नगरपालिकेत भेटून त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रकृती स्थिर नसल्याचे कारण देत त्यांनी अंग काढण्याचा प्रयत्न केला. परंतु पुन्हा एकदा ज्या महामानवामुळे मुळे यांना आरामदायी खुर्ची मिळाली त्याच खुर्चीवर बसून बाबासाहेबांच्या प्रती द्वेषाची भूमिका त्यांची दिसून आली. आता या सर्व घटनेचे पडसाद सर्वत्र पाहायला मिळत असून सर्वच ठिकाणी या घटनेचा निषेध पाहायला मिळत असून सर्व संघटना आणि आंबेडकरी समुदाय आता आक्रमक होतोय. शासनाचा जी आर म्हणजे शासकीय नियमाच्या अनुसार महापुरुषांची प्रतिमा ह्या लावणे बंधनकारक आहेत, परंतु मुळे यांनी सर्व नियम धाब्यावर बसवत मनमानी कारभारच सुरू केला की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आता यावर मुख्याधिकारी मारुती गायकवाड काय कारवाई करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
काय मागणी असणार आहे? उद्या निवेदन कोणाच्या माध्यमातून तुम्ही देणार आहात?
आज बदलापूर शहर हे बहुजन बहुजन लोकांचं शहर आहे आणि ह्या शहरामध्ये पर्टिक्युलर जर तुम्ही आर एस एस नुसतं करत असाल तर ते योग्य नाही. कारण आता आम्ही नगररचनाच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर नगररचनांनी जे काही फोटो लावलेले आहेत तर ते कुठले कुठल्या शासकीय नियमात सुद्धा नाही आहेत. आणि जर त्यांनी जर असं दाखवलं असेल की मी आर एस एस आहे आणि आर एस एसचाच मी इथे सर्व कारभार करेल, तर हे बदलापूर शहर जे आहे बहुजन समाजा बहुजन समाजाची लोकं इथं नांदतात आणि चांगल्या पद्धतीने नांदतात, तर त्यांना ते शोभिवंत दिसणार नाही असं आम्ही त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर जे फोटो लावलेले आहेत ते फोटो चुकीचे लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो मध्ये लावला आहे, त्याच्या बाजूला अनेक इथले पक्षांच्या लोकांची फोटो लावलेले आहेत. खरं वास्तविक छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ह्या आराध्य दैवताला आपण अशा पद्धतीने जर तुम्ही हे करत असाल, तुमच्या मनामध्ये वेगळी भावना करत असाल तर त्याचा नक्कीच आम्ही त्याचा निषेध करू. दुसरी गोष्ट, त्या फोटोमध्ये बघताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कुठेही दिसला नाही. आम्ही त्यांना सांगितलं की ते सर्व नेत्यांचे फोटो लावलेले आहेत, तुम्ही तुमच्या पक्षांच्या नेत्यांचे फोटो लावलेले आहेत. जर तुम्ही पक्षवादी जर करत असाल तर तुम्ही अधिकारी म्हणून बसण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही आहे. तुम्ही हे अधिकार अधिकारी म्हणून सर्वात पहिल्यांदा तुम्ही राजीनामा द्या आणि नंतर पक्षाचा तुम्ही कार कारभार करा. आणि पक्षाचा कारभार करताना तुम्ही तुमचं स्वतःचं कुठंतरी अस्तित्व तयार करा, स्वतःचं ऑफिस घ्या, मग तिथं तुम्ही तुमच्या पक्षांचे किती पाहिजे तेवढे फोटो लावा, आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. पण आज शासकीय दरबारामध्ये, शासकीय ऑफिसमध्ये आज तुम्ही ज्या ज्या प्रकारचं वर्तणूक करता हे वर्तणूक कुठंतरी घातिक आहे आणि समस्त लोकांना, समस्त समाजाला ते कुठंतरी वेगळ्या दिशेला किंवा तुमच्या माइंडमध्ये असणाऱ्या ज्या कल्पना आहेत ती कल्पना आमच्या समाजाला अजिबात चालणार नाही. बहुजन समाज त्याला आहे ना त्याला विरोधच करेल. आणि अशा पद्धतीने आम्ही उद्या पत्र देणार आहे, शिवना समक्ष भेटणार आहे, शिवना स्पष्ट सांगणार आहे की तुम्हाला अधिकारी म्हणून नक्की तुम्हाला तुमचा राईट्स आहे, पण हा राईट्स जो शासकीय नियमानुसार आहे तो राईट्स तुमचा नाही आहे, तो राईट्स आमचा आहे. तर याची लवकरात लवकर चौकशी करून लवकरात लवकर ते सगळे फोटो हटवा अशी आमची सर्वप्रथम मागणी आहे.
अ, बदलापूर नगर परिषदेचे नगररचनाकार आहेत, त्यांच्या कार्यालयात काही नेत्यांचे फोटो आहेत, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसत नाहीये. आक्षेप तुम्ही घेतलेला आहे, मागणी काय असणार?
अ, मगाशीच आम्ही काही वेळापूर्वी अ, नगरपालिका कार्यालयामध्ये गेलो होतो. नगररचना विभागामध्ये जे नगररचनाकार जे आहेत ते मुळे मुळे म्हणून काहीतरी गृहस्थ आहेत, अ, त्या ठिकाणी ते ब्राह्मण समाजाचे असं समजतं आणि ते संपूर्णपणे R S S R S S minded आहेत. त्या ठिकाणी बघितल्यानंतर आम्ही अ, एकतर कुठल्याही शासकीय अ, कार्यालयामध्ये अशा प्रकारचे कुठल्याही पक्षाच्या नेत्यांचे फोटो लावण्याचा अ, अधिकार त्यांना नाही आहे. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना वि- विचारणा केली ती जवळजवळ त्यांनी अ, एकनाथ शिंदे, अमित शहा आणि अ, इतर मुख्यमंत्री असतील अ, देवेंद्र फडणवीस, शिवाजी महाराज. आणि विशेष कळस म्हणजे असं आहे की हे जे शि- छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महात्मा गांधी असतील, अ, अ, अब्दुल कलाम असतील, यांच्या फोटोंना फोटोंच्या फोटोला लागूनच त्यांनी एकनाथ शिंदे आणि अ, तुमचे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचे त्यांनी अ, अमित शहा यांचे लागू म्हणजे त्यांची बरोबरी करायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची बाब अशी आहे की त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला नाही त्याने. तर आम्ही त्याला विचारणा केली की तुम्ही बाबासाहेबांचा फोटो का लावला नाही? तो मला नाही लावायचा. म्हणजे हे आर एस एसची जी आर एस एस माइंडेड जो अधिकारी आहे तो एकदम जातीयवादी अधिकारी असल्याचं मला समजतंय. आता काही दिवसापूर्वी अ, जे अ, अमित शहा आहेत, अमित शहानी संसदेमध्ये जे वक्तव्य केलं ते बाबासाहेबांच्या अ, विषयात, त्या संदर्भाने संपूर्ण देशभर एक अ, संतापाची लाट उसळलेली आहे. ठिकठिकाणी देशभरात आंदोलन होत आहेत. अमित शहा अजूनपर्यंत माफी मागत नाही आणि ह्योच आर एस एसचा अजेंडा या ठिकाणी हा व्यक्ती देखील अ, या ठिकाणी चालवतो असं आम्हाला दिसतं. त्यामुळे आता आम्ही याचा त्या त्याचा तर त्या ठिकाणी तीव्र निषेध करतोय. उद्या मी अ, मुख्याधिकारी यांना पत्र देणार, त्याच्यावर पत्र देऊन त्याच्यावरती कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहे.